हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहूया एकच क्रियापद टू लुक. लुक म्हणजे पाहणे, पण लुक हा शब्द आपण खूप वेगवेगळ्या प्रकारे म्हणू शकतो. आता कुठच्या वेगवेगळ्या प्रकारे ते आज आपण पाहणार आहोत. 13 प्रकार आहेत. ॲक्च्युअली त्यातले 12 प्रकार ॲक्च्युअल लुक या शब्दासाठी आहेत, बघणे पाहणे यासाठी आहेत. एक वेगळा लिहिला आहे, तो कुठचा आहे तुम्ही नंतर मला कमेंट्समधून सांगायचं आहे. आणि 2 दिवसांनी मी तुम्हाला कुठचा वेगळा आहे जो बघणं आणि पाहणंशी रिलेटेड नाही आहे, ऑडमॅन आउट, इथे मी लिहिलं आहे find the odd man out. Find म्हणजे शोधा, the odd man out, odd man आउटचा अर्थ असा 13पैकी एक वेगळं काय आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. एक क्रियापद आहे जे 13पैकी वेगळं आहे, जिथे अर्थ पाहणं किंवा बघणं असा न होता काहीतरी वेगळा अर्थ होतोय, कुठचा ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. करेक्ट आन्सर नंतर मी 2 दिवसांनी कमेंटमध्येच, पहिल्याच कमेंटमध्ये मी लिहीन, ते तुम्ही पाहायचं आणि स्वतःचं बरोबर आलं का ओळखता, एक टेस्ट म्हणून, एक छोटीशी चाचणी म्हणून ते बघायचं. सो सुरुवात करूया. टू लुक बघणे म्हणजेच त्याचे आपण डिफरंट वेज, बघण्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. कुठच्या वेगवेगळ्या प्रकारे आपण बघतो, मराठीत आपण वापरतोच हे शब्द, इंग्लिश शब्द आज आपण पाहूया. पहिला तर सी, सगळ्यांना माहिती आहे. सी म्हणजे डोळ्यांनी पाहणं, सरळपणे see, see S double E see, डोळ्यांनी पाहणे. ग्लान्स नजर टाकणे, GLANCE, GLANCE glance नजर टाकणं म्हणजेच पटकन नजर टाकणं. तिसरा वॉच, लक्षपूर्वक पाहणं, WATCH watch, WATCH watch म्हणजे लक्षपूर्वक पाहणं. नंबर 4 पियर म्हणजे शोध घेत पाहणं, PEER peer, PEER peer म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण शोध घेतो आणि तसं पाहतो, त्याला म्हणतात peer. Number 5 look at, look at, LOOK look आणि AT at, look at म्हणजे च्याकडे पाहणं. लुक ॲट एखाद्या वस्तूकडे म्हणा, एखाद्या व्यक्तीकडे, लुक ॲट च्याकडे पाहणं. Number 6 look into, look into, LOOK look, into INTO, look इंटूचा अर्थ लक्ष घालणं एखाद्या गोष्टीत, एखाद्या गोष्टीत लक्ष घालणं. नेक्स्ट वन गेप, GAPE, GAPE, gape. गेपचा अर्थ आ वासून पाहणं. आ वासून पाहणं म्हणजे काय? जेव्हा आपण बघतो आणि आश्चर्याने म्हणा, धक्क्याने म्हणा, भीतीने म्हणा, कशानेही, कारण काहीही असो, तोंड उघडलं जातं, आ वासला जातो, त्याला म्हणतो आपण आ वासून पाहणं. इंग्लिशमध्ये त्याला म्हणायचं gape, GAPE, gape. Next one, gaze. Gaze, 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 gaze. याचा अर्थ एक टक पाहणं. एखाद्या गोष्टीकडे एक टक पाहणं म्हणजे गेज. त्याच्या पुढचं पाहूया, पीप किंवा पीक, दोन्ही आपण त्याला म्हणू शकतो इंग्लिशमध्ये. पीप किंवा पीक, अर्थ लिहिलाच आहे पुढे, उच्चार खाली लिहिला आहे, पीप किंवा पीक. आणि त्याचा अर्थ आहे लपून किंवा डोकावून पाहणं. लपून एखादी गोष्ट पाहणं, लपून कशाच्या तरी आडून किंवा डोकावून पाहणं, त्याला म्हणतात पीक किंवा पीप. ओके. आणखीन पुढचं stare. Stare, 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 stare. स्टेअरचा अर्थ एक टक पूर्ण लक्ष देऊन पाहणं. स्टेअर करणं एखाद्या गोष्टीकडे एक टक बघणं, लक्ष देऊन पूर्णपणे पाहणं म्हणजे स्टेअर करतो. Okay. Next one, observe. Observe spelling आहे OBSERVE, OBSERVE, observe म्हणजेच अर्थ त्याचा निरीक्षण करणं, लक्ष देऊन निरीक्षण करणं, निरीक्षण करत पाहणं. Okay, observe. Next one, spot, SPOT, spot. स्पॉटचा अर्थ आहे बघून ओळखणं. एखादी गोष्ट बघायची आणि बघून मग ती ओळखायची, त्याला म्हणतो आपण स्पॉट करणं. SPOT, spot, बघून ओळखणं. Next one, glimpse. Glimpse, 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 glimpse. ग्लिम्सचा अर्थ आहे एका नजरेत पाहणं. ग्लिम्स, एका नजरेत चटकन पाहणं म्हणजे ग्लिम्स. असे हे सगळे शब्द मराठी आणि इंग्लिश दोन्ही इतक्या वेगवेगळ्या प्रकारे आपण पाहत असतो. लिस्ट केली की लक्षात येतं की इतके वेगळे वेगळे प्रकार अशा पद्धतीने आपण पाहतो. आणि म्हणून ही आज list different ways of looking. To look बघणे हा साधा शब्द झाला, पाहणे, बघणे, त्याचे वेगवेगळे मार्ग बघण्याचे ते आज आपण बघितले. आणि एक तुमच्यासाठी क्वेश्चन मी म्हटला तसा, फाइंड the odd man out, 13पैकी एक वेगळं काय आहे ते तुम्हाला ओळखून कमेंट मला करायची आहे व्हिडिओच्या खाली. आणि 2 दिवसांनी मी त्याचं उत्तर, करेक्ट उत्तर, बरोबर असलेलं उत्तर पहिल्याच कमेंटमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ते नंतर चेक करा तुमचं तुम्ही की तुम्हाला ते बरोबर ओळखता आलं का? आलं असेल तर कॉंग्रॅट्स, नसेल तर लक्षात नक्कीच राहील. So try this out. नक्की प्रयत्न करा. Thank you very much for watching this video today. Bye.